shri swami samarth. कधी असं वाटतं का, देव जवळ आहे पण उत्तर दूर आहे? आपण प्रार्थना करतो, डोळे भरून येतात, तरी आयुष्य जसं आहे तसंच राहतं. आजची ही कथा अशाच एका माणसाची आहे, जो देवावर विश्वास ठेवत होता, पण बदल होत नव्हता. शेखर नावाचा एक माणूस, साधा, प्रामाणिक, देवाला मानणारा. दररोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावायचा. पण आयुष्यात, नोकरीत अडचणी, पैशाचा ताण, घरात शांतता नाही. तो म्हणायचा, मी वाईट नाही, तरी माझंच का अडतं? शेखरच्या मनात एकच प्रश्न, मी पूजा करतो, नामस्मरण करतो, तरी बदल का होत नाही? तो देवाला विचारायचा, स्वामी, मी काय कमी करतोय? पण उत्तर नव्हतं, फक्त मौन होतं. एक दिवस तो खूप थकला. मंदिरात बसून तो रडला, स्वामी, मी विश्वास सोडत नाही, पण शक्ती संपतेय. त्या दिवशी स्वामी काहीच बोलले नाहीत, फक्त शांतता होती. काही दिवसांनी शेखरला एक साधू भेटला. साधू म्हणाले, स्वामी बोलत नाहीत याचा अर्थ ते नाहीत असं नाही. कधीकधी देव मौनातच आपल्याला घडवत असतो. हा विचार शेखरच्या मनात बसला. त्या दिवसापासून शेखर बदलला. तो म्हणू लागला, स्वामी, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. तक्रार कमी झाली, भीती कमी झाली आणि मन शांत होऊ लागलं. हळूहळू गोष्टी बदलू लागल्या. नवी संधी मिळाली, घरात संवाद वाढला. सगळं लगेच नाही, पण योग्य दिशेने व्हायला सुरुवात झाली. शेखरला उमगलं, स्वामी मौनात होते, पण दूर नव्हते. ते त्याला तयार करत होते, कारण बदल येण्याआधी मन मजबूत करावं लागतं. आज तुम्हालाही असं वाटत असेल की देवावर विश्वास असूनही जीवन बदलत नाही, तर लक्षात ठेवा, कदाचित स्वामी मौनात आहेत, पण तुमच्यासोबतच आहेत. खाली फक्त एक शब्द लिहा, shri swami samarth, आणि मन हलकं करा. स्वामी पाहत आहेत. धन्यवाद.